Ramakrishna Hari मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, सकाळी मस्त त्रिशूला रेडी केलं स्कूलसाठी, त्यानंतर हॉल आवरायला घेतला. खरं तर हॉल मी रात्रीच आवरून जाते, पण काल रात्री राहिला होता आवरायचा, त्यामुळे आता सकाळी आवरत बसली. आता मस्त रिलॅक्स रुटीन आहे. 2-4 दिवस खूप धावपळीचे होते माझे. तर रोजच्या रुटीनसारखं माझं आता रुटीन सुरू झालं आहे. सकाळी फक्त मुलांचं बघायचं आणि पसारा आवरायचा घरातला. त्यानंतर दीदीच येते झाडू फरशीला आणि बाकीचं स्वयंपाक पाणी तर सकाळचं मम्मीच बघतात, त्रिशूचा टिफिन वगैरे सर्व. तर आता त्रिशूचं पण आवरलं गेलं आणि घरातला पसारा पण आवरत आला आहे. सध्या घरात बाप्पा आहे, त्यामुळे घरात पण अगदी प्रसन्न वातावरण वाटतं. बाप्पा निघून जातील तर तो विचारच असा सहन होत नाही. बाप्पा नसल्यावर हा कॉर्नर एकदम सुना होऊन जाईल आणि घर पण सुनं लागायला लागेल. त्रिशूची बस आली, त्यानंतर त्रिशूला बसमध्ये बसवलं, ती गेली स्कूलला. मस्त कान्हा रोज बाय करतो त्रिशूला असा. मग कान्हाला ब्रेकफास्ट दिला सकाळी आणि थोडा वेळ खेळू दिलं, त्यानंतर झोपी लावलं. तो झोपला तोपर्यंत जेवायचे पण टाईम होऊन येतं. हा तुफान असा शांत झोपला ना इतकं बरं वाटतं, नाहीतर इतका मस्ती करत असतो दिवसभर, असं त्याच्या मस्तीला लिमिटच नसते. तो झोपला होता, मग मी खाली आली जेवायला. भूक पण खूप जास्त लागून जाते मला. तर आज मम्मीने बनवलंय मसूरची भाजी, कारल्याची भाजी, भाकरी, भात. त्यानंतर थोड्या वेळात कान्हा उठला आणि बराच वेळ खेळला. त्यानंतर आम्ही टीव्हीच बघत होतो. सिरियली लावलेल्या होत्या, 2-3 दिवसाच्या सिरियल बाकी राहून गेलेल्या होत्या, बघणंच होत नव्हतं दीदीच्या धावपळीमुळे. तर आज बसलो होतो, तर कान्हाचं असं चालू होतं, त्याला वाटत होतं मला प्रायोरिटी द्यावी आणि त्याचा खायप्यायचा टाईम चुकला तर खूप जास्त चिडचिड करत होता. मग त्याला एकदा खाऊ घातलं परत आणि दुपारचं एकदा परत झोपी लावलं, कारण तो 2 झोपा घेतो दिवसाच्या. सकाळी एक मॉर्निंगला 10 वाजता झोपतो आणि त्यानंतर 2-3 वाजता परत झोपतो, मग 4-5ला उठतो डायरेक्ट. मग आता त्याला झोपी लावलंय. त्यानंतर आमचा सायंकाळचा चहा पाणी झाला आणि सायंकाळचा स्वयंपाक माझ्याकडे असतो, तर मी आता स्वयंपाक करायला घेतलाय. आज मी जेवायला बनवते छोलेची भाजी, भात, पोळी. तर मी स्वयंपाकच करत होती, तर कान्हाची अशी लुडबुड चालू असते. त्याचं म्हणणं असतं मला गॅस ओट्यावर घे किंवा तू स्वयंपाक नको करू, मला कुठेतरी घेऊन फिर, माझ्यासोबत टाईम स्पेंड कर. असं इतर वेळेस मला भाव देत नाही, पण कामात असले की मुद्दामून असा करतो.
घाबरली ती. कुठं कुठे?
स्वयंपाक झाला, त्यानंतर पप्पा बोलले की बाहेर बघ किती छान फुलं आलेले आहेत झाडाला आणि फोटो वगैरे काढ त्यांचे. तर मी व्हिडिओ काढायला आली बाहेर. खरं तर इतका पाऊस असतो की मला बाहेर असं पाऊलच टाकू वाटत नाही. खूप जास्त गार वारा असतो बाहेर, मोकळं आहे ना सर्व घराबाहेर, त्यामुळे जाऊ वाटतच नाही. तर इतके छान छान फुलं आलेले ते red, yellow, pink, faint pink, orange. तर एवढे मी व्हिडिओ काढले. मी आली बाहेर, लगेच पोरं बाहेर आले. त्यांची तर लगेच गर्दीच असते माझ्या मागे येण्याची.
छान छान छान. चल मध्ये थंडी वाजते, चल. बापरे थंडी आहे, मला तर थांबू वाटत नाही. चल का चल, हिला राहू दे साधू बाबू पकडून मी. चल बच्चा चल.
चल, तिला आपटली ना म्हणून सांगते, अगं लागून जाईल. नुसती पळते का बावळट सारखी? उठ उठ, चांगलं लागलं असेल तुला जोरात. आपटली नुसती पळते, पुढं पाहत नाही काही नाही, जोरात नुसतं पळायचं. ओल्या याच्यावर सटकतो पाय. आ वाकडी चालते पण. अगं बाई गं, लागलं ना म्हणून सांगते हळू चालायचं जरा. आणि चल तू पण हळू चाल जरा. चल मध्ये चल, यायचं लगे मागे यायचं राहतं तुम्हाला काही करायचं राहिलं की. ती पडली पाहिली ना, पळशील का? नुसती बेभान होऊन पळते, काहीच घेणं देणं नसतं तुला, लागेल का काय.
लहानपणी आम्ही पडायचो ना, तर मम्मी पहिले आम्हाला झोडून घ्यायची, त्यानंतर जवळ घ्यायची की तुम्ही पडलेच कसं काय. तर आता बहुतेक तशीच मी टिपिकल आई झालेली. मी मारत नाही, पण पहिले ओरडून घेते मग जवळ घेते. तर सायंकाळी मम्मीचा असा लाडूचा कार्यक्रम चालू होता. दीदीसाठी आम्ही लाडू बनवतोय. तर मम्मीने दुपारीच गहू भाजले होते ना, आता दळून गाळून घेतले. त्रिशूला ॲपल कट करून दिले आणि त्यात कान्हाचा असं चालू होतं ओढायचं काम. कान्हाला जेव्हा देते ना सेपरेट तर त्याला खायचं नसतं, पण जेव्हा त्रिशूला देते ना तेव्हा ओढून तोडून खात असतो तो. त्यामुळे मी त्याला बंद केलं आता देणं, आणि त्रिशूला देते मग तो बरोबर खातो. त्यानंतर सायंकाळी मुलं असे मला त्रास देत होते, दोघंच्या दोघं अंगावर येत होते. इतका त्रास देता की सायंकाळी अशा नको नको करून सोडता मला.
हाताची घडी तोंडावर बोट दोघांनी, काना हाताची.
आज व्लॉग खूपच जास्त छोटा झाला. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.